पुण्याच्या श्रीमंत दगडूशेठ गणपती मंदिरात वैशाख पौर्णिमा, पुष्टीपती विनायक जन्मोत्सव, पाच हजार शहाळांचा महानैवेद्य असे विविध कार्यक्रम संपन्न झाले. यानिमित्त प्रख्यात गायक डॉक्टर अभिजित कोसंबी, प्रसेनजित कोसंबी व छोटे वस्ताद फेम श्रेया मयुराज यांचा स्वराभिषेक गायनाच्या रूपाने झाला. पाहूया खास Dharm dhwaj चॅनलच्या दर्शकासाठी.
हरता तू सुख करता, तू दुःख हरता, तूच करता आणि करविता, तूच करता आणि करविता. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. नमस्कार, मी अभिजित कोसंबी, महाराष्ट्राचा महागायक. आज पुण्यामध्ये पहाटे चार वाजल्यापासून अ, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती पुणे येथे अ, सांगीतिक आमचा एक कार्यक्रम छान सुरू होता आणि अ, खूप छान, इतका चांगला योग आणि इतका सुंदर योगायोग जुळून आला की आज बुद्ध पौर्णिमा पण आहे, वैशाख पौर्णिमा पण आहे आणि अ, शहाळे महोत्सव साजरा होतोय. जवळजवळ सात ते आठ हजार शहाळ्यांचं डेकोरेशन इथं केलेलं आहे आणि अ, बाप्पा समोर बसून त्याची सगळी गाणी, म्हणजे सगळी फक्त बाप्पाचीच गाणी गायला संधी मिळाली. मला वाटतं की ओंकार स्वरूपा सद्गुरू समर्था या गाण्यापासून आमची सुरुवात झाली होती, जे खूप लहानपणापासून आम्ही गाणं गात होतो. आज ते गाणं बाप्पासमोर गायला मिळालं आणि जवळजवळ अडीच तीन तास आम्ही बाप्पाची सेवा केली गाण्यातून. तर मला वाटतं की बाप्पाचा हा आशीर्वाद असाच आमच्याजवळ, अ, आमच्या शिरावरती असावा. आणि अ, आज अ, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या गाभाऱ्यात, म्हणजे जवळ अ, गणपती बाप्पा जवळ बसून अ, गायला मिळालं. मला वाटतं खूप छान अ, आशीर्वाद मिळाला आणि खूप आनंद होतोय मनापासून. माझे सगळेच कलाकार, नितीन शिंदे आहेत, नागेशदादा आहेत, निलेश देशपांडे, अमन, अ, श्रेया, मयुराज, आमचे मोठे बंधू, या सगळ्यांनी खूप अ, सहकार्य केलं, त्याबद्दल खूप धन्यवाद. आणि श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या ट्रस्टचे सगळ्यांना मी आभार मानतो.